अ, नमस्कार अ, सगळ्याला आपल्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. अ, मित्रांनो, आज आलतोच बघा आपण अ, चराटा ह्या फाट्यावर आलेलो आहेत बघा सध्या. अ, बरीच चर्चा होती चराटा फाट्यावरल्या ब्रिजची की ब्रिज तोडला आहे, दुसरी कोणी काम चालू आहे, असे बरेच अ, बातम्या चालू होत्या. आणि आज आपण इथं आलेलो आहेत बघा, बघायलाच समक्ष खरं काय आणि खोटं काय. अ, माझ्या पाठीमागं अ, ट्रे अ, ट्रेन बी आलेली आहे बघा मित्रांनो. अ, तळेगाव ह्या शिवारामध्ये आता सध्या उभा, अ, थोड्याच वेळात अ, इकडे येणार आहे, चराटा फाट्यापर्यंत अशी येणार आहे बघा आज. हां, थोडी खडी टाकीत आहे बघा हाप्परनी, हे पोकलेने बघा इथं पाठीमागं. ओके, हे ब्रिज आहे बघा मित्रांनो चराटा फाट्यावरला, बघू शकतात. आम्हाला काय हे ब्रिज तोडलेला दिसला नाही अजून, त्याच्या खालून पटरी बी हातरेली आणि तिथं अ, पोकलेन बी चालू आहे बघा. अ, ते मुरुम ते साईडने भराव करीत आहेत अ, वाहन येण्या जाण्यासाठी बघा. आणि ब्रिज अजून बिलकुल तोडलेलं नाही, फक्त चर्चा आहे सध्या अ, ब्रिज तोडणार आहेत म्हणून मित्रांनो ह्यो, पण अजून काय ब्रिज हे तोडलेला नाही, बिलकुल नाही. कोणत्याच साईडला असं अ, ब्रिज तोडलेला दिस अ, दिसत नाही आपल्याला. आणि फक्त चर्चा आहे याची, फक्त अ, ब्रिज तोडणार आहेत, ब्रिज तोडणार आहेत. तर बघू शकतात ही पटरी अ, पूर्ण टाकलेली आहे बघा. अ, आता थोड्याच वेळात इथं ट्रेन येणार आहे बघा चराट्या फाट्यापर्यंत. आता सध्या श तळेगाव ह्या शिवारामध्ये सध्या ट्रॅकवर उभा बघू शकतात. ओके, ब्रिज खालून सुद्धा मित्रांनो पटरी टाकण्यात अ, आलेली आहे बघा. ब्रिजच्या मुरं बरीच लांब अ, पटरी हातरण्यात आलेली आहे. आणि इथून बीड अ, रेल्वे स्टेशन जवळच आहे. फक्त चर्चा आहे ब्रिज तोडणार आहेत म्हणून, अजून ब्रिज तोडलेला नाही बिलकुल. ह्या साईडला ट्रेन आहे बघा, ट्रेन आहे बघा ह्या साईडला, वरलाकडे साईडला हे तळेगाव शिवार आहे. अ, त्या शिवारामध्ये सध्या ट्रेन उभा आहे. अ, इथं पोकलेन आहे बघा, हाप्परनी खडी भरीत आहे तिथं, हाप्पर मुरं गेलेलं आहे वाटते आता भरून, अ, पटरीवर खडी टाकीत आहे. आणि इथपर्यंत ट्रेन आज येणार आहे. पटरीचं काम पूर्ण होत आलेलं आहे बघा, बघू शकतात की थोड्याच वेळात अ, ट्रेन ह्या ब्रिजपर्यंत येणारच आहे. अजून सध्या ट्रॅकवरच उभा आहे.
ट्रेनकडे मी जाणारच आहे आता मित्रांनो. लाईव्ह द्यायचा मी प्रयत्न करणार आहे आज आणि सगळ्यांनी लाईव्ह या मित्रांनो आणि कमेंट करा लाईव्ह आले हो.